यंदा मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. या महिन्यात चार मार्गशीर्ष गुरुवार आहेत. दर गुरुवारी महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार कधी आहे? यंदा किती गुरुवार असणार आहेत? जाणून घेऊया pooja vidhi व महत्त्व. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महिला लक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करावी? गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर चौरंग किंवा पाटावर लाल कपडा पसरवून तांदळावर तांब्याचा कलश ठेवा. कलशाला हळदी कुंकू लावून घ्या. कळसाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं, सुपारी टाका. कळशाला विड्याची पाने किंवा आंब्याचे डहाळे. आंब्याचे डहाळे नसल्यास पाच पत्री कलशावर ठेवा. त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवा. पाटावर लाल कपड्यावर तांदूळ पसरवून कलशाची स्थापना करावी. त्यावर श्रीलक्ष्मी देवीचा फोटो ठेवा. लक्ष्मीच्या पुढे विडा, खोबरे, फळे, खडीसाखर आणि गूळ ठेवा. त्यानंतर महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीची कथा वाचा, नैवेद्य दाखवा आणि आरती करा. मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार असणार आहेत? तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार असणार आहेत. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. दुसरा गुरुवार चार डिसेंबरला असणार आहे. तर तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला आणि लास्ट आणि चौथा गुरुवार असणार आहे तो अठरा डिसेंबरला असणार आहे. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सतयुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जातं. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणांची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं. लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित जोडपे ह्या व्रताचा उपवास करतात.
त्याचबरोबर मनातील इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.